भारतातल्या रामसर पाणथळांच्या जाळ्यामध्ये गुजरात आणि उत्तर प्रदेशातल्या आणखी दोन स्थळांचा समावेश झाला असल्याची माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी दिली. गुजरातमधल्या कच्छ जिल्ह्यातल्या छारी धन आणि उत्तर प्रदेशातल्या इटाह जिल्ह्यातल्या पाटणा पक्षी अभयारण्याचा रामसर पाणथळांमध्ये समावेश करण्यात आला आहे. यामुळे रामसर पाणथळांचा विकास होत असून त्यामध्ये दोनशे शहात्तर टक्के वाढ झाली आहे. दोन हजार चौदा साली या स्थळांची संख्या सव्वीस होती, ती आता अठ्ठ्याण्णववर पोहोचली असल्याचं यादव यांनी म्हटलं आहे. इराणमधल्या रामसर इथं एकोणीसशे एकाहत्तर साली झालेल्या रामसर परिषद आयोजित करण्यात आली होती. भारतानं एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी साली त्या करारावर स्वाक्षरी केली होती. आंतरराष्ट्रीय नियमांच्या चौकटीमध्ये पर्यावरणाचं संरक्षण आणि पाणथळ जतन आणि व्यवस्थापन करण्याची भारताची कटिबद्धता त्यातून दिसून येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबाबत आनंद व्यक्त करत या जिल्ह्यामधल्या स्थानिक जनतेचं आणि पाणथळाच्या जतनाबाबत त्यांच्या भावनांचा गौरव त्यांनी केला आहे. पृथ्वीसाठी अतिशय महत्त्वाच्या असलेल्या जैवविविधतेचं जतन आणि संरक्षण करण्याच्या सरकारच्या कटिबद्धतेला या गोष्टीने अधोरेखितच केलं आहे. पाणथळांची ही संख्या अशीच उत्तरोत्तर वाढत जावं अशी अपेक्षा त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात व्यक्त केली आहे.